नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ. श्रावणाची भगवान शंकरांची पूजा केली जाते. विशेष श्रावणी सोमवारी व्रत करणे महत्त्वपूर्ण आणि फलदायी मानले जाते. काही लोक संपूर्ण श्रावण महिन्यात उपवास करतात. श्रावणी सोमवार जलाभिषेक, दूधाभिषेक, रुद्राभिषेक असे हे अभिषेक शिवलिंगावर केले जातात. शिवामूठ देखील खूप महत्त्व दिलेलं आहे. श्रावण महिना हा आत्मशुद्धीचा महिना देखील मानला जातो. यंदा श्रावण महिना कोणत्या तारखेपासून सुरू होत आहे आणि समाप्त होणार कधी आहे, एकूण किती श्रावणी सोमवार आहे, कोणकोणत्या शिवामूठ व्हाव्या अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोप्या पद्धतीमध्ये पूजा कशी करावी ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. येथे बघा, मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. गणपती घेतलेला आहे, त्यासोबत मी कापूर देखील घेतलेला आहे, त्यासोबत उदबत्ती घेतलेली आहे, दूध घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहे, त्यासोबत प्रसादासाठी साखर, भस्म, शिवलिंग घेतलेलं आहे, तांब्या भरून शुद्ध पाणी घेतलेलं आहे, उदबत्ती लावण्यासाठी स्टँड घेतलेला आहे, अष्टगंध आणि येथे मी बघा बेलपत्र घेतलेलं आहे, धोत्र्याचं फळ आणि फूल देखील घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. तुम्हाला बेलपत्र जिथे मिळेल तिथे तुम्ही आणू शकता. त्याचप्रमाणे इथे फुलं देखील, बाकीचे जे फुलं आहे, व्हाईट फूल देखील घेतलेलं आहे, गुलाबाचं फूल देखील मी घेतलेलं आहे, दिवा घेतलेला आहे, कापूर जाळण्यासाठी स्टँड आणि घंटी देखील घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घ्यायचं आहे. आणि मी इथं अभिषेकसाठी एक डिश देखील दुसरी घेतलेली आहे. हे संपूर्ण आपल्याला साहित्य घरच्या घरी पूजा करण्यासाठी लागणार आहे. श्रावण महिना हा 25 जुलैपासून सुरू होत असून 23 ऑक्टोबर रोजी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावणातील सोमवारचे व्रत करण्याचे महत्त्व देखील आहे. यंदा 4 श्रावणी सोमवार आलेले आहे. तर येथे मी पाटावर लाल वस्त्र किंवा पांढरं वस्त्र आपण टाकून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर कोणतं शुभ कार्य असेल तर आपण बघा अग्नीच्या साक्षीने हे कार्य किंवा पूजा आहे तर ती करत असतो. खाली मी तांदूळ टाकून त्यावर मी सर्वात अगोदर दिवा ठेवून हळदी कुंकू वाहून दिव्याची पूजा करून आणि दिवा हा प्रज्वलित करून घेणार आहे. तर श्रावणामध्ये यावर्षी एकूण 4 श्रावणी सोमवार आलेले आहे. तर पहिला श्रावणी सोमवार हा आलेला आहे बघा 28 जुलैला, शिवामूठ तांदूळ आहे. तर दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट शिवामूठ तीळ आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट शिवामूठ मूग आहे आणि चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट शिवामूठ जवस आहे. असे हे 4 श्रावणी सोमवार आलेले आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वात पहिले आग्रहाचे प्रत्येक पूजेमध्ये निमंत्रण असते ते गणपती बाप्पा. खाली मी तांदूळ टाकून त्यावर गणपती ठेवून त्यांना फुल अर्पण केलेलं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून त्याचप्रमाणे हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि गणपतीचे पूजन देखील करून घेतलेलं आहे. तर इथे मी खाली तांदूळ टाकलेला आहे, त्यावर हळदी कुंकू फुल अर्पण करून त्यावर मी एक डिशमध्ये शिवलिंग ठेवून मी आता शिवलिंगाला अभिषेक घालणार आहे. अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. सर्वात अगोदर शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि शुद्ध पाण्याने अभिषेक घातल्यानंतर कच्चं दूध आहे तर कच्चं दूध म्हणजे जे आपण तापवलेलं नाही आहे ते दूध आपल्याला अभिषेकसाठी घ्यायचं आहे. तापवलेलं दूध आपण चुकूनही घ्यायचं नाही. तर ह्या कच्च्या दुधाने देखील अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत आपण अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर परत आपण म्हणजे दुधाने अभिषेक घातल्यानंतर परत आपण शुद्ध पाण्याने ही पिंड स्वच्छ धुवून घ्यायची आहे. परत शुद्ध पाण्याने ही मूर्ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाणी अर्पण करत असताना आपण मीठ पिंड धुत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि स्वच्छ नव्या कोऱ्या कपड्याने आपण ते पुसून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठ धान्य अर्पण करणे या धार्मिक प्रक्रियेत शिवामूठ असे म्हटले जाते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या आणि एक मूठ धान्य भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले जाते. त्यानंतर मनोभावे पूजा आणि नैवेद्य देखील अर्पण केला जातो. तर अशा प्रकारे इथे बघा मी स्वच्छ ही शिवलिंग आहे तर ते पुसून घेत आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांची शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. परंपरेनुसार शंकरांच्या पिंडीवर मूठभर धान्य अर्पण केल्याने घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते आणि जीवनातील रोगराई, अडचणी दूर होतात अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तर आपण ही पिंड स्वच्छ करून परत एका डिशमध्ये आपण ठेवून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण भगवान शंकरांना प्रिय असलेले भस्मच आहे तर ते शिवलिंगेला लावून घेणार आहोत. तर आपल्याला हे शिवलिंगेला भस्म लावून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या 3 बोटांनी आपण हे शिवलिंग जे आहे तर शिवपिंडीला आपण लावून घ्यायचं आहे. बघा आपण शिवांना कापसाचे वस्त्र अर्पण केल्यानंतर आपण काय करायचं आहे, महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी त्यांना अर्पण करायचं आहे. तुम्ही कापसाचं वस्त्र अर्पण नाही केलं तरी चालेल. बेलपत्र, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, रुईचे पानं, गोकर्णीचे फूल, कण्हेऱ्याची फुले, शमीचे पाने, आघाड्याची पाने या महादेवांना प्रिय असलेल्या गोष्टी त्यांना अर्पण करू शकता. सर्वात अगोदर आपल्याला बेलपत्र हे महादेवांना अर्पण करायचं असतं. इथे मी व्हाईट फूल बघा, महादेवांना व्हाईट फूल खूप प्रिय आहे, त्यामुळे व्हाईट फूल मी भस्म लावून त्यांना अर्पण केलेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला जे आपण बेलाचं पान आणलेले आहे, 11, 21, 7 असे बेलाचे पानं जे मला भेटतील ते आणायचे आहे. तर हे आपल्याला ज्या साईडने खरबुडी साईड आहे ती साईड वर करायची आहे, जी प्लेन साईड आहे तर ते आपल्याला आतल्या साईडने करायचे आहे. अशा पद्धतीने उलट आपल्याला बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. एक एक बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि हे 21 11 जे बेलपत्र आहे तर ते आपल्याला पिंडीवर वाहून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणते बेलपत्र आपण वाहून घ्यायचं आहे. एक एक बेलपत्र आपण अर्पण केल्यानंतर त्यांना धोत्र्याचं फूल, ते जे फळ असतं ते, किंवा तुम्हाला बघा बेलाचं फळ जर भेटलं तर ते अर्पण करा. कण्हेराचं फूल आवर्जून मिळलं तर ते अर्पण करा. शमीपत्र देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये शिवामुठीचे धान्य घ्यायचे आहे, त्यावर थोडे पाणी आपल्याला घ्यायचे आहे आणि आपल्याला ही शिवामूठ जी पहिली शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. ही शिवामूठ आपल्याला कोरडी अर्पण करायची नाही, एक तर तांदूळ ओले करून घ्यायचे आहे किंवा वरतून आपल्याला हातावर थोडं थोडं पाणी सोडायचं आहे. शिवामूठ अर्पण करत असताना आपण काय म्हणायचं आहे बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, अशी ही शिवामूठ वाहताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. शिवामूठ ही आपल्याला ओली करून व्हायची आहे. तुम्ही तांदूळ ओले करून घ्या किंवा तुम्ही वरतून पाणी सोडलं तरी चालेल. अशा प्रकारे ही शिवामूठ आपल्याला अर्पण करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही 3 वेळेस आपल्याला शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी उपवास करून शंकराच्या पिंडीवर एक मूठभर धान्य व्हायचे असते. वेगवेगळ्या प्रकारचे धान्य वाहून आपल्याला ही पूजा करायची असते. तर आपल्याकडे 4 यावर्षी श्रावणी सोमवार आलेले आहे. तर आपल्याला हे 4 सोमवार हे धान्य अर्पण करायचं आहे. तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करू शकता. धान्य अर्पण करताना हे धान्य शंकराला समर्पित करत आहोत असे मनात धरावे आणि आपली इच्छा शंकराकडे व्यक्त करावी. नंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळीकडे फूल वगैरे ठेवून घ्यायचे आहे. मनामध्ये आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती आपण ओवाळून घ्यायची आहे. तर हा श्रावणी सोमवारचा उपवास स्त्री पुरुष कुमारिका विधवा महिला कुणीही हा उपवास करू शकतो. तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये शंकराची ही पूजा आपल्याला करायची आहे. भोलेनाथ नक्कीच आपलं प्रसन्न होईल, त्यांचा कृपा आशीर्वाद मिळेल. मनोभावे आपल्याला प्रार्थना वगैरे करून घ्यायची आहे. शिवामूठ ही आपल्याला प्रत्येक सोमवारी व्हायची आहे. तर आपल्याला अशा प्रकारे सर्व पूजा वगैरे करून घेतल्यानंतर आरती करून घ्यायची आहे. तुम्ही शिवामूठ व्रतकथा देखील वाचू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला बघा शंकरांना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर मनापासून केलेली भक्ती आपण शंकरांच्या चरणी अर्पण करायची आहे. शिवलिंगाला जल, बेलपत्र, भस्म आणि रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे. पहाटे उठून स्नान करून शिवलिंगावर जल अभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. श्रावण महिन्यात सोमवारी व्रत करून शिवचालिसाचे पठण करावे किंवा आपल्याला बघा शिवलीला अमृत वाचणं शक्य असेल तर ते वाचायचं आहे. यामुळे नकारात्मक विचारां दूर होतात आणि आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. तुम्हाला जो कोणतं फळ मिळेल तर ते फळ देखील तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता.
तर अशा प्रकारे श्रावणातील प्रत्येक आपल्याला 4 सोमवारी शिवाला शिवामूठ अर्पण करून शिवाची पूजा करायची आहे. तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन देखील शिवाची पूजा करू शकता किंवा साध्या सोप्या पद्धतीने अशी ही शिवाची पूजा आपल्याला घरच्या घरी करायची आहे. धावपळीच्या जगामध्ये आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं शक्य नाही, त्यामुळे सोप्या पद्धतीने तुम्ही अशी श्रावणी सोमवारी शिवाची पूजा नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.